सिंगापूर नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये सोलापूरच्या श्रावणी सूर्यवंशीला 2 सिल्वर 1 ब्रॉन्झ पदक. सिंगापूर येथे दिनांक 30 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2024 दरम्यान संपन्न झालेल्या सिंगापूर नॅशनल डायव्हिंग चॅम्पियनशिप 2024 मध्ये सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने भारताचे प्रतिनिधित्व करताना स्विमिंगमधील डायव्हिंग या क्रीडा प्रकारात एकूण 3 पदके पटकावली आहेत. या स्पर्धेत भारतासह श्रीलंका, इंडोनेशिया, सिंगापूर व मकाऊ चायना या देशातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. श्रावणीने या स्पर्धेत सिनियर ओपन वुमन्स गटात खेळताना डायव्हिंग 1 मीटर स्प्रिंगबोर्डमध्ये ब्रॉन्झ मेडल पटकावले असून एज ग्रुप ए गटात खेळताना डायव्हिंग 1 मीटर स्प्रिंगबोर्डमध्ये सिल्वर मेडल तर डायव्हिंग 3 मीटर स्प्रिंगबोर्डमध्येही सिल्वर मेडल पटकावले आहे. श्रावणीने आजवर डायव्हिंग क्रीडा प्रकारामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करताना एकूण 2 गोल्ड, 3 सिल्वर आणि 2 ब्रॉन्झ मेडल्स पटकावले आहेत. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळत आहे. या योगदानासाठी फिना रेफरी श्री मयूर व्यास सर व जज श्री हिमांशू तिवारी सर, कोच व्यंकटेश रंगस्वामी यांनी श्रावणीचे भरपूर कौतुकासह अभिनंदन केले आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.